तुम्हाला कामामध्ये तुम्ही बिझी राहाल, अगदी अगदी देवाच्या गोष्टीपासून पूर्णपणे अलिप्त होणार. आणि रविवार हा आता आज आठवलं नाही, आज रविवार आहे, आज चला आपण चर्चमध्ये जाऊ, आजचा दिवस होली होली, पण बाकीचे सात दिवस आहेत ते बाकी सात दिवसात नका टेन्शन घेऊ, मला माझ्या कामासाठी फ्री ठेवा. वाटेवर पडलेले बी आहे ते चोरून घ्या, सैतान चोरून नेईल, ते कधीही तुमच्या हृदयामध्ये रुजणार नाही. आणि मग असा कोणीतरी एखादी सारपत येथील विधवा असेल की जिच्याकडे एलियाला पाठवण्यात येईल आणि जी आशीर्वादित होण्यासाठी तयार असलेली आहे. हालेलुया.
हालेलुया.
बरीच लोक आज येशूला देवाला सापडतच नाहीये. असंच कुणाला तरी शोधावं लागतं देवाला, सारपत येथील विधवेसारखं किंवा नामानासारखं असं कुठल्या तरी परराष्ट्रातून आणावं लागतं देवाला आणि त्याला म्हणावं लागतं हा जरी माझ्यावर विश्वास ठेवेल आणि याचं कोड मी नाहीसे करेल. हालेलुया. बरेच कोडी होते ते नाही नाही बरे झाले. का बरे झाले? त्याचं कारण असं होतं, ते वाटेवर पडलेल्या त्या बियांसारखं ते होते आणि त्यांना वचनं तर माहित होती. या.